बाबा एकच एक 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 एक.
रामकृष्ण हरी.
किती वाजले?
सकाळचे तीन वाजले.
आज दिंडीचा दुसरा दिवस आणि एवढ्या लवकर उठायचं कारण म्हणजे आपल्या माता भगिनी आहेत ना, नेहमी रात्रीच लवकर उठल्यात आणि इकडं बडबड सुरू झाली. मग काय सगळ्यांची झोपमोड झाली. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, Narmdehar. आता महिला मंडळाचं सगळं आवरलं होतं, वेळ होती आपल्याला आंघोळीला जायची. भाऊ म्हणले तुम्ही सगळे इकडं बसा, मी पाणी मारितो, पटापटा पटापटा आवरा, म्हणजे काय होईल पुढं जायचं जे नियोजन आहे ते होत राहील, नाही तर इकडं उशीर होईल. आपण आलो आपलं इकडं आवरायला, मग पहिला गंटिळा लावला, मग टोपी घातली, मग आपलं उपरणं टाकलं आणि मग काय म्हणलो,
रामकृष्ण हरी.
आता पिशा बिशा ठेवायच्या होत्या. इकडं भाऊ आले होते, सगळा बैलांचा चारा पाणी करून आपल्या पिशव्या आपल्या जाग्यावर ठेवल्या. रामतात्याचं जे नियोजन आहे दिंडीतलं ते का सकाळी सगळ्यात अगोदर आपले रथाचं जे देवपूजा आहे सगळ्या गोष्टीसाठी तयारी करणे. महिला मंडळांनी काय केलंय, सगळे बोचके वाचके बांधलेत आणि काय करायचं आहे बोचक्यांचं, तर आपली टरक लावली आहे पलीकडं, त्या टरकात नेऊन ठेवायचे, म्हणजे दिवसभर पाय पाय चालायला एकदम निवांत. सगळ्यांसाठी एक ट्रकच आहे. इकडं चहाची व्यवस्था तत्पर, मंडळ आहे ना एक नंबर काम करीत आहे बरं का, तत्पर एकदम, सगळ्यांना जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी पोहोचवतात. दिंडीचं प्रस्थान झालंय.
जागे करा रुक्मिणी वरा देव आहे निद सुरा, आहे आहे निद सुरा, जागे करा रुक्मिणी वरा देव आहे निद सुरा, देव आहे निद सुरा.
साधारण अडीचशे माणसाची दिंडी बरं का आमची, आणि प्रत्येकाला कामं वाटून दिले, तर जे तो ज्याचं त्याचं काम आहे ना एकदम पद्धतशीर पार पाडितो. पहिला ठेपा आलं होतं, विनेकरांचं पूजन झालं, रथाची पूजा झाली, बैलजोडीचीही पूजा झाली आणि या ठिकाणी मिळणार होता चहा. सकाळच्या आठ साडेआठ वाजले होते. हे सगळं करीत असताना काल म्हणलं तुम्हाला त्याचप्रमाणे स्वच्छतेचं महत्त्व ठेवलंच जातं आणि स्वच्छता हीच महत्त्वाची आहे बरं का, कारण त्याच्यातच ईश्वर आहे.
करा जय जयकार वाद्यांचा गजर. मृदुंग विने अपार टाळ.
इकडं रस्त्यामध्ये मोरे महाराजांनी आरतीला सुरुवात केली. आरतीचे आजचे मानकरी होते अशोक भाऊ झिने. आणि त्यानंतर पोहोचणार होतो आपण पुढल्या ठिकाणी म्हणजे रुईमध्ये. आता हे आमच्या गावचे कलाकार मनोरंजन म्हणून काय करू राहिलेत बघा. आता पाटकुळी घेऊन चाललेत. आता एवढं वजन झेपणार आहे का यांना? इकडं पोहोचलो आपण सकाळी नाश्त्याच्या ठिकाणी. नाश्त्यामध्ये आज होता इकडं फरसाण आणि लाडू आणि त्यानंतर केळी. पण गेल्या गेल्या काय सुरू झालं बघा. इकडं नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत अगोदर नाश्ता सोडून सगळ्यांनी मस्तपैकी इकडं नाचून फुगड्या खेळून आणि आनंद व्यक्त करून घेतला. त्यानंतर इकडे झाली आपली नाश्त्याची व्यवस्था सुरू. आजचा जो नाश्ता होता तो होता गावचे रिटायर मेजर आणि सध्या वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे लांडगे मेजर यांच्याकडून बरं का. आणि त्यांचे चिरंजीव पवन भाऊ बी इकडे उपस्थित होते. मग काय सगळ्यांचा सत्कार झाला. दिंडी पोहोचली सोलापूर रोडवर. आता सोलापूर पंढरपूर डायरेक्ट रस्ता आहे बरं का. आणि ह्या रोडवरती आता सध्या फक्त एकच गोष्ट आहे, ते म्हणजे वारी, वारकरी, भजन, टाळ मृदुंग आणि गजर. आंबेलवाडी आली, त्यानंतर आलं इकडं घोगरगाव. प्रत्येक दिंडी ज्याच्या त्याच्या ठिकाणी विसाव्याला थांबत होती, तसं आपणही एका दोन ठिकाणी विसावा घेत परत परत चालत होतो. आणि दिंडीमधलं भजन आहे का थोडंसं,
रंग तुझ्या हाती धागा पांडुरंग पायही चंदन चंदनाचे हार.
हे आहे बनपिपरी गाव. आणि याच ठिकाणी आपला आज दुपारचा विसावा होता मेटे साहेबांच्या घरी. गेलं तर पहिली भोजन प्रसादाची व्यवस्था झाली आणि आग्रह कसा करायचा ते यांच्याकडून शिका.
बाबा एकच एक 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 एक
इथं एक मागितला आणि चार ठेवले, पण आपली जबाबदारी वाढली ना, कारण आपल्या ताटात एवढं अन्न आता पडलंय का ते शिल्लक न ठेवायची जबाबदारी आपल्या पोटावर आलती, मग फारच पाडावं लागणार होती. इकडं आलो थोडं तर काकू म्हणल्या माझा व्हिडिओ चांगला येत नाही, तू काढू नको. पण थोडा हसी मजाक झाला, पण व्हिडिओ काढलाच. इकडं दमलेले वारकरी काळ्या मातीची गादी करून आणि आभाळाचं पांघरून करून आता सगळ्यांना जाग आली ती भाऊची शिट्टी ऐकून, कारण आता वेळ झाली ती पुढल्या प्रवासाला निघायची. आणि निघायच्या अगोदर आपल्याला निरोप द्यायचा होता मेटे कुटुंबाला. पूर्ण मेटे कुटुंब इकडं उपस्थित होतं. खूप छान अशी सेवा केली त्यांनी दिंडीची. मग काय, इकडं आम्ही जातो, तुम्ही कृपा असं द्यावी असं म्हणत आता आपण पुढल्या प्रवासाला निघणार होतो. पण या दिंडीच्या वाटेवरती किती आणि मोठ्या प्रमाणात दान केलं जातं हेही पाहायला भेटलं. मग इकडं रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम म्हणत दिंडी निघाली. आपल्याला भेटले आगडगावचे कराळे मामा आणि परत एकदा दिंडीत सामील होऊन आता पंढरपूरचं परत एकदा बोर्ड दिसला का मनाला कसं सुख वाटून जातं. दिंडी मागून दिंडी घोगरगाव जवळच आलं होतं. आणि आता परत एकदा इकडं विसावाच्या दिंड्या थांबत होत्या आणि इकडं वाळकीची बी दिंडी भेटली आणि इकडं सगळ्या माय माऊली एकमेकींना लई दिवसांनी भेटल्या आणि वागायला लागल्या आणि मजा वाढत गेली दिंडीची. विसावा चालूच असणार आहे आणि प्रवास बी चालूच असणार आहे. ह्या प्रवासातला एकच मंत्र आहे तो म्हणजे रामकृष्ण हरी ज्ञानोबा माऊली तुकाराम, रामकृष्ण हरी ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणि आज जवळपास आता आपण पोहोचलो आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी. इकडे सगळ्या गाड्या व्यवस्था सगळी तयारच झाली आहे. आणि गेल्या गेल्या तुम्हाला दाखवतो आता हे तंबू बरं का, हे बनवलं रे आमच्याच गावचे तर टेम्पररी तंबू बनवतात, पण हे खूप सारं कष्टाचं काम असतं. इकडं सगळे दमलेले वारकरी आता ज्याची त्याची जागा धरून आराम करीत आहेत. हा महिलांसाठी वेगळा तंबू आहे. आणि त्यानंतर विषय असतो तो म्हणजे हरिपाठ. पण त्याच्यामुळे थोडं फ्रेश झालो, म्हणलं चला हरिपाठाला जाऊ. इकडे वेगळीच व्यवस्था चालू असते. हे सगळे पडद्यामागचे कलाकार जे आपले भोजनाची व्यवस्था करीत असतात. मग काय इकडं पावली झाली, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे सगळ्यांनी हरिपाठाचा आनंद घेतला. त्यानंतर इकडं परत एकदा आरती झाली आणि आता काही वेळातच प्रवचन सुरू होणार होतं. आज काय पाऊस आला नव्हता, गेल्या वर्षी याच ठिकाणी इतका पाऊस झाला का काहीच करता नव्हतं आलं. पण आज छान असा इकडं हरिपाठाचा कार्यक्रम झाला. आज आमटी आणि भाकरीचं नियोजन होतं. टांगळभाऊ होते स्वयंपाकाला, मग कांदा लिंबू आणि सगळं काही जिथल्या तिथं होतं. एकंदरीत आहे ना का खूप छान असा आजचा दिवस गेला वारीचा. आणि तुम्हाला बी मी तो दाखवायचा प्रयत्न केला. मग कुस करून भाकरी टाकलीच होती, मग त्याच्यात कांदा आला, लिंबू आलं, आमटी आली आणि मग एक नंबर काम झालं. मग इकडं भजन सुरू झालं, रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.